जालना बस स्थानकावर चोरी करणाऱ्या महिलेसह इतर तीन जण पोलिसांच्या ताब्यात, इतर तीन गुन्हेही आणले उघडकीस. जालना बस स्थानकावर चोरी करून फरार होणाऱ्या महिलेला अवघ्या एका तासामध्ये जेरबंद करून तिच्या इतर दोन महिला साथीदार आणि एका पुरुष साथीदारावरही कारवाई करण्यात आली. अवघ्या एका तासामध्ये गुन्हा उघडकीस आणून तिच्या ताब्यातून सुमारे 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून इतर दोन महिला आणि एका पुरुषाने केलेल्या इतर तीन गुन्हे देखील उघडकीस आणून त्यातील 22,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती गुरुवार दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी रात्री 9:30 वाजता पोलीस सूत्राने दिली आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी तानाबाई मुक्तीराम शिंदे, राहणार घायाळनगर, जुना जालना यांनी सोन्याची पोत चोरीला गेल्याची तक्रार दिली होती. सदर महिला ही ST बसने मुलीसह पैठण येथे जाण्यासाठी बसमध्ये चढत असताना अज्ञात महिलेने त्यांच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावून चोरल्याचे तक्रारीत म्हटले होते. त्यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के यांना सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्यामुळे पोलिसांनी तपास सुरू केला. दरम्यान बस स्थानक परिसरामध्ये एक महिला संशयितरित्या आढळून आली असता महिला police head constable Bhagwat Gaikwad यांच्या मदतीने संशयित महिलेला ताब्यात घेतलं. कमलबाई विश्वनाथ कांबळे, राहणार मुकुंदनगर, देवलूर, नांदेड असे ताब्यात घेतलेल्या महिलेचं नाव आहे. तिची अधिक विचारपूस करून तपासणी केली असता तिच्याकडे 50,000 रुपये किमतीची चोरी केलेली सोन्याची तुटलेली पोत दिसून आली. सदरील पोत पोलिसांनी जप्त केली आहे. तसेच इतर दोन संशयित महिला नसरीन नासेर शेख, राहणार गारखेडा, इंदिरानगर, गल्ली नंबर 1, छत्रपती संभाजीनगर, समीना सत्तार खान, राहणार इंदिरानगर, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर यांना विचारपूस केली असता त्यांनी सचिन छबुराव वानखेडे, राहणार नरेश कॉम्प्लेक्सजवळ, अंबड रोड, जालना याच्या मदतीने गुन्हा केल्याचं कबुली दिली. सचिन छबुराव वानखेडे याचीही चौकशी केली असता त्यांनीही गुन्ह्याची कबुली दिली. या तिघांच्या ताब्यातून 22,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वामध्ये डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के, police head constable Nazir Patel, Ganesh Tejankar, Durgesh Gopane, Azim Shaikh, Dhananjay Londhe, Rahul Katkam, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड यांनी केली आहे.